Gopichand padalkar यांना मिळणार मंत्रिपद, फडणवीसांची मोठी खेळी. भाजपने रिक्त ठेवलेलं मंत्रिपद हे पडळकरांना मिळणार. धनगर समाजाची नाराजी दूर करण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांचा एक मोठा निर्णय. मित्रांनो, दोन दिवसापूर्वी छगन भुजबळ यांच्या मंत्रिपदाची शपथविधी पार पडला. छगन भुजबळ यांना बरेच दिवस मंत्रिमंडळापासून बाहेर राहावं लागलं होतं, पण त्यांनी कायम नाराजी व्यक्त केली होती. अखेर त्यांना मंत्रिपदाची शपथ देण्यात आली आणि त्यानंतर मित्रांनो, गोपीचंद पडळकर यांना सुद्धा भाजपने रिक्त ठेवलेलं मंत्रिपद गोपीचंद पडळकर यांना मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्याचं कारण हे तसंच आहे, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, मी Tanaji hakke आणि तुम्ही पाहत आहात Tanaji Hakke YouTube channel. मित्रांनो, विधानसभा निवडणूक पार पडल्यानंतर आमदार गोपीचंद पडळकर यांना मंत्रिमंडळात स्थान मिळेल ही अपेक्षा होती, पण काही कारणामुळे गोपीचंद पडळकर यांना हे मंत्रिपद मिळू शकलं नाही. त्यामागचं कारणही तसंच आहे. गोपीचंद पडळकर यांनी मारकडवाडीमधील घेतलेली ती सभा आणि असेच बारीक सारीक विषय गोपीचंद पडळकर यांना महागात पडले होते. गोपीचंद पडळकर यांनी मारकडवाडीमध्ये ई व्ही एम समर्थनार्थ घेतलेली सभा, गोपीचंद पडळकर यांनी शरद पवार यांच्यावर जोरदार टीका केली होती. त्यांनी शरद पवार यांच्यावर अशी टीका केली होती की शरद पवार म्हणजे शंभर शकुनी मामा मेल्यानंतर एक शरद पवार जन्माला येतो, असं त्यांनी विधान करून ते पुन्हा एकदा अडचणीत आले होते. त्यानंतर त्यांनी मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही, पण पडळकर हे कायमच चर्चेत राहिले. गोपीचंद पडळकर हे भाजप महायुती सरकारसाठी महत्त्वाचे नेते आहेत, कारण गोपीचंद पडळकरांसोबत महाराष्ट्रातील संपूर्ण धनगर समाज हा पडळकर साहेबांच्या पाठीमागे उभा आहे. त्यामुळे आता येणाऱ्या महानगरपालिका असो किंवा पंचायत समिती, नगर परिषद, जिल्हा परिषद या सर्व निवडणुकांसाठी धनगर समाजाचा नेता म्हणून व धनगर समाजाची संपूर्ण महाराष्ट्रामधील मतं मिळवण्यासाठी गोपीचंद पडळकर यांना मंत्रिपद देण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मित्रांनो, त्यामागचं कारणही तसंच आहे, कारण गोपीचंद पडळकर यांचा दौरा पाहता गोपीचंद पडळकर हे संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढत आहेत. सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नाशिक, बीड हे संपूर्ण जिल्हे गोपीचंद पडळकर यांना पिंजून काढले आहेत. त्यामुळे गोपीचंद पडळकर यांना मंत्रिपद मिळावी अशी धनगर समाजाची मोठी मागणी आहे. त्यामुळे गोपीचंद पडळकर यांना मंत्रिपद मिळण्याची शक्यता वर्तवली वाटत आहे. आणि त्यातच देवेंद्र फडणवीस आणि पडळकर यांचे वेगळेच संबंध आहेत. त्यामुळे आता माध्यमामध्ये अशी चर्चा आहे की Gopichand padalkar यांना मंत्रिपद मिळू शकतं. आणि मित्रांनो, गोपीचंद पडळकर यांनी आता ना कोणावर टीका ना कोणावर बोलणं, गोपीचंद पडळकर यांनी फक्त कामावर लक्ष दिलं आहे. आणि त्यातच सांगली जिल्ह्यातील महानगरपालिका असो किंवा पंचायत समिती किंवा नगर परिषद, जिल्हा परिषद या सर्व निवडणुका ताकदीनं लढणं भाजप आणि महायुती सरकारसाठी महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी गोपीचंद पडळकर हा नेता सांगली जिल्ह्यातून महत्त्वाचा नेता आहे. त्यामुळे गोपीचंद पडळकर यांनी मंत्रिपद देणं गरजेचं आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस हे गोपीचंद पडळकर यांना मंत्रिपद देतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. पडळकर यांना मंत्रिपद मिळाल्यास पूर्ण महाराष्ट्रामधील सांगली, कोल्हापूर, सोलापूर, सातारा, बीड, परभणी या पूर्ण जिल्ह्यातील धनगर समाजाची मते हे महायुतीकडे वळतील. त्यामुळे महायुती सरकारने हा निर्णय घेणे महत्त्वाचं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच गोपीचंद पडळकर यांना मंत्रिपद देणं गरजेचं आहे का? आणि धनगर समाजाची नाराजी दूर करण्यासाठी गोपीचंद पडळकर यांना देवेंद्र फडणवीस खरंच मंत्रिपद देतील का, हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि गोपीचंद पडळकर यांच्या कट्टर कार्यकर्त्याला शेअर करून आणि असेच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.